नमस्कार सर्वांना, Komal's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कमीत कमी मसाले वापरून हिरव्या वाटणातील एकदम टेस्टी असे चिकन बनवणार आहोत. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण घेतलं आहे अर्धा किलो चिकन. चिकन स्वच्छ करून घेतल्यानंतर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये टाकून घेऊयात आपण चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्ध्या लिंबाचा रस टाकूयात, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करूयात. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर त्यावरती झाकण ठेवूयात आणि दहा मिनटं हे चिकन आपण असंच ठेवूयात. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूयात. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे आपण घेतला आहे एक मोठा कांदा, एक टोमॅटो, दोन चमचे खोबरं किसून घेतलं आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण आणि कोथिंबीर घेतलेले आहे. हे आपण भाजून घेणार नाही आहोत, हे असंच आपल्याला कच्चं वाटून घ्यायचं आहे. तर ग्रेव्हीसाठी लागणारं जे वाटण आहे ते आपण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तर चिकनला पण हे मसाले लावून दहा मिनटं झाले आहेत. आता आपण पुढची तयारी करूयात. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकूयात एक दालचिनीचा तुकडा आणि एक स्टार फूल, तेजपत्ता आणि आता टाकून घेऊयात त्यामध्ये चिकन. हे सर्व मिक्स करून घेऊयात.
कुकरवरती झाकण ठेवूयात आणि पाच ते सहा मिनटं असंच आपण मंद आचेवर शिजवून घेऊयात. तर इथे आता सहा मिनटं झालेले आहेत आणि चिकनमधलं जे पाणी होतं ते पूर्णपणे आटलं आहे आणि चिकन पण पन्नास टक्के शिजलं आहे. आता हे चिकन आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. कुकरमधलं सर्व चिकन काढून घेतलेलं आहे आपण एका भांड्यामध्ये. आता यामध्ये आपण टाकूयात अगदी दोन चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकूयात हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं वाटण. आणि हे वाटण चार ते पाच मिनटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण हे भाजून घेतलेलं नव्हतं, कच्चंच वाटलेलं आहे, त्यामुळे याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. एक चमचा धने पावडर टाकूयात. चार ते पाच मिनटं हे मसाले छान शिजवून घेऊयात. पाच मिनटं झालेले आहेत आणि मसाले छान शिजले आहेत. आता आपण त्यामध्ये टाकूयात शिजवून घेतलेलं चिकन. आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागते त्यानुसार पाणी टाकून घेऊयात. आता कुकरला झाकण लावूयात आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून याच्या आपण दोन शिट्ट्या काढून घेऊयात. तर इथे दोन शिट्ट्या झाल्या आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता टाकूयात पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला टाकल्यानंतर परत आपण हे दोन मिनटं शिजवून घेऊयात. दोन मिनटं झाले आहेत, गॅस बंद करूयात आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूयात. तर कमीत कमी मसाले वापरून आणि हिरव्या वाटणातलं आपलं हे चिकन तयार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान असं झालेलं आहे.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.